shri swami samarth. केस धुण्याचे काही नियम. शुक्रवारी केस धुणे शुभ मानले जाते, कारण शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस आहे आणि त्यामुळे महिलांनी या दिवशी केस स्वच्छ करणे आवश्यक आहे. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी देवी खूप प्रसन्न होते आणि आपल्या कृपेचा भरपूर वर्षाव करत असते. एवढेच नाही तर शुक्रवारी केस कापणे देखील शुभ मानले जाते. कोणत्या दिवशी केस धुणे हे अशुभ आहे? तर अविवाहित मुलींनी बुधवारी चुकूनही केस धुवू नयेत. जी मुलगी बुधवारी केस धुते तिच्या भावाला त्रास सहन करावा लागतो, त्यामुळे बुधवारी केस धुवू नका. आजकाल कोणताही शुभ सण, शुभ मुहूर्त किंवा तिथी असल्यास अनेकदा पाहायला मिळतं की स्त्रिया केस कापताना किंवा धुण्याआधी अजिबात विचार करत नाही. पण ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलेलं आहे की कोणत्याही शुभ मुहूर्तावर किंवा शुभ सणावर, विशेषतः पौर्णिमा, एकादशी आणि अमावस्येच्या दिवशी चुकूनही केस धुवू नयेत किंवा कापू नयेत. या सर्व गोष्टी शुभ तिथीपूर्वी कराव्यात. जर तुम्ही कोणत्याही दिवशी उपवास ठेवला तर त्या दिवशी केस धुवू नका. जसं की जर तुम्हाला सोमवारी उपवास करायचा असेल तर त्याच्या एक दिवस आधी केस धुवा आणि शुद्ध व्हा, पण उपवासाच्या दिवशी केस धुण्याची चूक कधीही करू नका. जर काही कारणास्तव उपवासाच्या दिवशी केस धुवावे लागले तर केसांना कच्चे दूध लावून मग ते केस धुवा. याशिवाय विवाहित महिलांनीही गुरुवारी केस धुवू नयेत. केवळ महिलांनीच नव्हे तर पुरुषांनीही गुरुवारी केस धुवू नयेत. गुरुवारी केस धुतल्यास आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होतो असं म्हटलं जातं. तर हे होते काही केस धुण्याचे नियम. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.